नमस्कार मित्रांनो, Dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत एक ऐतिहासिक आणि आकर्षित मंदिर बघायला, जे कुंभारीमध्ये स्थित आहे. आणि मित्रांनो, त्या मंदिराचं नाव आहे श्री गेनसिद्ध मंदिर. तर मित्रांनो, खूप भारी तिथला इतिहास आहे आणि खूप दिसायला मंदिर भारी आहे. त्याचे जे काही देवस्थान आहेत ते कर्नाटकमध्ये आहेत आणि त्याचे काहीच देवस्थान आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्याच्यामध्ये एक इथं कुंभारीमधलं ते देवस्थान आहे. ते देवस्थान मी तुम्हाला दाखवणार आहे आणि गेनसिद्ध यांचं दर्शन मी तुम्हाला पण घडवणार आहे. तर तुम्ही हा व्लॉग माझ्यासोबत कंटिन्यू बघा. तर मित्रांनो चला, आता आपला प्रवास सुरू झालेला आहे. तुळजा भवानीला जाण्यासाठी भाविक भक्त चालत जात आहेत. तुम्हाला मी गर्दी दाखवतो बघा, भाविक भक्त किती चालत चाललेत बघा तुम्ही. मित्रांनो, तुळजा भवानीच्या दर्शनाला भाविक भक्त पायी चालत जातात आणि पायीच वापस परत घरी चालतच जातात. हे आहे तुळजा भवानीच्या श्रद्धेचं प्रतीक. आपण पोचलो आहोत आणि हे आहे मंदिराची कमान. आता आपण आतमध्ये जाऊया. आपलं स्वागत करण्यासाठी उभे आहेत. आपण पण यांचं स्वागत करू आणि आतमध्ये जाऊया. चला मित्रांनो, पहिल्यांदा आपण आलो गणपती बाप्पाच्या मंदिरापाशी. तुम्हाला दाखवतो गणपती बाप्पाचं मंदिर बघा किती छान आहे ना. छोटे उंदीर आहेत आणि गणपती. आता आपण जाऊया दुसऱ्या मूर्तीकडे. चला, हनुमानाची मूर्ती आहे, किती जबरदस्त आहे, तुम्हाला दाखवतो मी आता. बघा कसा हनुमानाने डोंगर हातामध्ये घेतला आहे, एका हातामध्ये गदा आहे. ज्योत वगैरे पेटवतात त्याच्यात सगळं. यात्रा असते तेव्हा तिकडं पण आहे. आणि नंदी बघा, नंदी पण किती मोठा आहे, मंदिराच्या समोरच आहे. आणि तिकडं वरती पण मस्त डिझाईन केले बघा तुम्ही, किती छान आहे ना डिझाईन. हे मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे, एवढा छान दिसतोय. तुम्ही विचार करा, मंदिराच्या आतमध्ये तर अजून किती भारी असेल. अजून आपल्याला मंदिराच्या बाहेरचा परिसर बघायचा आहे. किती आकर्षित दिसते ना मित्रांनो. इथं बघण्यासाठी खूप भारी आहे आणि मी तुम्हाला म्हणलंच होतं की खूप आकर्षित आहे, खूप ऐतिहासिक आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडेलच. आता आपण मंदिराच्या आतमध्ये पण जाऊया. आपलं स्वागत करण्यासाठी इथं मोठमोठे हत्ती पण उभा आहेत मंदिराच्या समोरच. तुम्हाला हत्ती दाखवतो बघा, किती मोठे आहेत बघा.
मंदिरामध्ये आल्यानंतर बघा तुम्हाला इथं छान छान मूर्त्या पण दिसतील. किती छान मूर्ती आहे बघा. वरती नंदीची मूर्ती आहे, परत त्रिशूळ आहे, पिंड आहे आणि वरती पण किती छान रेखाटले बघा तुम्ही मूर्त्या. खूप छान अशा मूर्ती आहेत तिथं. ते झुंबर पण किती आकर्षित दिसतं, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा झुंबर किती सुंदर असं सजवलं आहे त्यांना बघा. सगळे देवस्थान कर्नाटकमध्ये आहेत का फक्त?
हा, हे थोडं हे त्यांचे गाव एक इथं आहे, इथं एक हत्तूर एक आहे, ते मंद्रुप एक आहे, एक चार पाच गाव इकडे महाराष्ट्रामध्ये बघ आहे, सगळं तिकडं आहे.
हम्म. हां हां आहेत. अच्छा अच्छा.
हत्तूरमध्ये कुठं आहे?
हत्तूर सो आहे नाही,
हत्तूर गावात कुठं आहे?
हत्तूर गाव मंदिर मी बघितलं नाही, मोठं मंदिर हो असं.
नाही अजून गेला. असंच आहे.
मग.
अरे तिकडं पण जाणार आहे.
तिकडे एक मूर्ती आहे. तर आता आम्ही पुजाऱ्याशी वगैरे बोललो, त्यांनी सांगितलं की हे त्यांचे मेन आहेत, गुरु आहेत. तर आता मी तुम्हाला ते गुरुचा पूर्ण व्हिडिओ दाखवतो आणि आपण त्याच मूर्तीकडे जातोय. हे मूर्ती आहे, हेच मेन गुरु आहेत. तर फायनली मित्रांनो आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि खूप सुंदर असं दर्शन झालं. मूर्ती वगैरे खूप सुंदर आहे, तिथं बघण्यासाठी खूप भारी आहे. लोकेशन मित्रांनो हे सोलापूरमध्ये कुंभारी येथे आहे. जर कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. खूप छान आहे बघण्यासाठी आणि फॅमिलीला घेऊन पण तुम्ही येऊ शकता. खूप सुंदर आणि एकदम मन रमून जाईल असं सुंदर मंदिर आहे. तर मित्रांनो आता आपण जाऊया सोलापूरला. तर चला.
तर फायनली मित्रांनो, आपण घरी आलेलो आहोत. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, पूर्ण अंधार झालाय आता आणि या व्हिडिओसाठी किती मेहनत करावी लागते हे तुम्हाला तर माहीत आहे, पण तुम्ही फक्त व्हिडिओ बघता, सबस्क्राईब करत नाही. तर प्लीज मित्रांनो, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.